प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे फॉर्म भरण्याकरता शासनाने आता नव्याने डिजिओन हे ॲप लॉन्च केलेले आहे आणि या ॲपचे रजिस्ट्रेशन हे सी एस सी केंद्राच्या माध्यमातून करण्यात येत आहे आणि सी एस सी चालकांना या ॲपचे रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचे आहे हे आपण आजच्या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊया. या ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे आणि त्याखालीच आपल्याला टेलिग्राम ग्रुप दिसेल, त्या टेलिग्राम ग्रुपवरती देखील टाकून टाकण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन देखील आपण हे ॲप इन्स्टॉल करू शकता. त्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आहे हे आता आपण पुढे पाहूयात. लिंकवरती आपण क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपल्या मोबाईलमधील फाईल मॅनेजर यावरती यायचं आहे. फाईल मॅनेजर यावरती आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी जो सर्च बॉक्स दिसत आहे या सर्च बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. सर्च बॉक्सवरती आपल्याला व्हॉट्सअप डॉक्युमेंट असं टाईप करायचं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता व्हॉट्सअप डॉक्युमेंट. यावरती गेल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी डिजिओन हे दिसेल, तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर एक अपडेट मागेल, ते अपडेट आपल्याला करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ओपन ओपन ॲपवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि हे ॲप आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. ॲप ओपन केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी आपला मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा आहे. मोबाईल क्रमांक टाकून घेतल्याच्या नंतर प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला एंटर रेफरल कोड असं दाखवण्यात येईल. हा रेफरल कोड टाकल्याच्या नंतर आपल्याला प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक चार डिजिटचा ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपलं पॅन कार्ड हे अपलोड करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला अपलोड पॅन यावरती टिक करायचं आहे आणि ओपन कॅमेरा या ठिकाणी जाऊन आपल्याला आपलं पॅन कार्ड हे अपलोड करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपला पॅन कार्डचा फोटो आपल्याला काढून घ्यायचा आहे कॅमेऱ्याच्या माध्यमातून आणि सबमिट माय पॅन यावरती टिक करून घ्यायचं आहे. PAN card number automatic photo काढल्याच्या नंतर त्या ठिकाणावर घेण्यात येत असते. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपलं नाव आणि डेट ऑफ बर्थ हे पाहायला भेटेल. त्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपले पॅन व्हेरिफिकेशन हे सक्सेसफुल झालेले आहे. तर त्यानंतर आपल्याला आपलं सेकंडरी म्हणजे टेन पास सर्टिफिकेट हे आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे किंवा सिनियर सेकंडरी म्हणजेच बारावीचं सर्टिफिकेट आपण या ठिकाणी अपलोड करू शकता किंवा ग्रॅज्युएट असेल तर आपण ग्रॅज्युएटचं सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करू शकता. पोस्ट ग्रॅज्युएट असेल तर पोस्ट ग्रॅज्युएटचं सर्टिफिकेट आपण या ठिकाणी अपलोड करू शकता. आपल्याकडे जे उपलब्ध असेल त्यावरती आपल्याला टिक करायचं आहे आणि अपलोड यावरती क्लिक करून आपल्याला त्याचा फोटो हा काढून घ्यायचा आहे. नंतर अशा प्रकारे आपलं एज्युकेशन सर्टिफिकेट अपलोड करून घ्यायचं आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे. तर आपली एज्युकेशन माहिती पूर्ण झालेली आहे. त्यानंतर आपल्याला आपला आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि या चेकबॉक्सवरती टिक करून आपल्याला सेंड ओ टी पी करायचा आहे. आपल्या आधार कार्डला जो मोबाईल क्रमांक लिंक असेल त्यावरती एक ओ टी पी पाठवण्यात येईल, तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकल्याच्या नंतर आपल्याला सहा डिजिटचा ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्या आधारवरील डिटेल्स आपल्याला या ठिकाणी शो होतील, आपलं नाव, त्यानंतर आपला ॲड्रेस आणि या ठिकाणी आपला ईमेल I D द्यायचा आहे. जो आपला ईमेल I D असेल तो या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे. त्यानंतर आपली के वाय सी हे पूर्ण होईल. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपले बँक ॲड करून घ्यायचे आहे. जी बँक असेल ती या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट बँकवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणावरून आपली बँक ही आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या बँकेचा जो I F S C code आहे तो या ठिकाणी आपल्याला एंटर करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपला जो अकाउंट नंबर आहे बँकेचा तो आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर व्हॅलिडेट या बटनावरती क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे. त्यानंतर आपला बँक कन्फर्म बँक डिटेल यावरती क्लिक करायचं आहे. बँक डिटेल सबमिटेड सक्सेसफुल, तर आपल्याला या ठिकाणी लगेचच एक रुपये पाठवण्यात येते आणि त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे मेसेज शो होईल, your application is in review. आपलं ॲप्लिकेशन हे रिव्ह्यूमध्ये गेलेलं आहे आपल्या डी एमकडे. त्यानंतर आपल्याला लवकरच आपलं ट्रेनिंग या ॲप्लिकेशनवरती के वाय सी केल्याच्या नंतर हे लागणार आहे. तर ट्रेनिंग सुरू करण्यासाठी आपल्याला स्टार्ट ट्रेनिंग यावरती क्लिक करावं लागणार आहे. दोन ते तीन दिवसानंतर हे आपण रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर आपलं ट्रेनिंग हे अरेंज करण्यात येते. आणि खरीप हंगाम दोन हजार तेवीससाठी पीक विम्याचे फॉर्म हे कशा प्रकारे भरायचे आहे त्याबद्दलचे सविस्तर माहिती आपल्याला या ट्रेनिंगमध्ये दिल्या जाणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.